घे. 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 का अगं ही माझ्या हातात आहे. तुला भाकर हवी ना? ठीक आहे, भाकर हे घे. या भाकरीच्या तुकड्यासाठी तू या राघवची गाठी पकडलीस. घे घे भाकर घे घे.
नाही, मला मारू नका. मला मारू नका.
अगं मी तुला मारत नाही. अगं मी तुझ्यावर प्रेम करतो. ये इकडे ये वैशाली, ये ये. अगं माझ्या भाऊ पाशात ये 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 ये, मी तुझ्यावर प्रेम करतोय. नाही ये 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 ये. हिच्या पोटात बाळ म्हणजे त्या दिवशी जे केले काय अवसरा झाली बिचारीची, मला माहित आहे. अगं तुझी अवदसा माझ्यामुळे झाली, पण माझा काय दोष? त्या त्या तुझ्या भावाला अवदसा आठवले. अगं माझ्या विरुद्ध उठाव करायला लागला ना तो, पण त्याला तरी कुठे माहित? अगं चौदा वर्षापूर्वी तुझ्या आई बापांना जमीन विकायला नकार दिला म्हणून त्या दोघांना तुमच्याच शेतात फासावर अडकवलंय मी. अरे शिकला सवरला पोरगा शेखर, अरे सरकारी नाही तर एखादी खाजगी नोकरी करायला पाहिजे होती, पण नाही, साला या गावात क्रांती करायला निघालाय. माझ्या विरुद्ध या लोकांना भडकवून आज, अरे आज तो समाज अरे तुझं जगणं मुश्किल करेल. आता अरे आता दे समाजाच्या प्रश्नाची उत्तर. अरे सांग या समाजाला की तुझ्या वेड्या बहिणीच्या पोटात वाढणारा बाळ कुणाचा आहे म्हणून. नाही शेखर, नाही. अरे हा समाज, हा समाज तुला सुखानं जगू देणार नाही शेखर. कारण अरे कारण त्यांच्या प्रश्नाची उत्तर तुझ्याकडे नाहीत, तर या राघव सेठकडे आहेत, राघव सेठकडे. बघ, अरे बघ हा समाज आता तुझा कसा छळ करतोय ते. छळ बघ. अरे बघ शेखर, माझ्या रस्त्यात जो कोणी आडवा येतोय ना त्याचे काय हाल करून ठेवतो हा राघव दर्वे. <laughs>